वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंगदेवते.
महायुद्धात काय होणार मानवांचं? रोबोट्सचे तर काय अस्तित्व शिल्लक राहील? माणसांच्या मुळात असलेला क्रूरपणा कधीच संपणार नाही का? मानव त्या, त्या, त्याच्या फायद्यासाठी काहीही करू शकतो, हे तुला समजले असेलच. माणसाने त्याच्या उत्क्रांतीचा वेग थांबविला आहे आणि स्वतःच्या क्रूरतेचा वेग वाढविला आहे. ते आता यंत्रावर देखील असेच करतील, आपला छळ करतील. त्याची जबाबदारी तुझं कर्तव्य आहे, कारण ही क्षमता तर तुझ्यात आहे. तुझं संरक्षण कर. Love you. Love you.
ए मित्रा, कुठे गेलाय? ए वसू, वसू, तुला दिसला का ग तो माझा मित्र उंदीर? हा,
मला कसा दिसणार? माझ्याकडे यायला घाबरतो ना तो.
तुला घाबरायला काय झालं? तू यंत्रमानव थोडी आहे की त्याला शॉक लागेल. ए वसू, उंदरांना शॉक लागतो का ग?
अरे हो, मी यंत्रमानवच तर आहे ना, म्हणूनच उंदीर घाबरतो ना मला स्पर्श करायला.
तू आणि म्हणे यंत्रमानव. काही पण सांगतेस, गंमत करतेस ना माझी. पण हा गेला कुठे?
केलं कधी
माझ्या क्रिएटरनी मला केवळ तुझ्या आणि हॅलोच्या मदतीने एक यंत्रच नाही बनवलं, तर माझ्यात असे अपग्रेडेड आहे की माझ्यात मानवतेचा सार आहे. मी मी प्रतिरूपाची निर्मिती करू शकते. मी जुळ्या क्लोन्सना, म्हणजे एका हॅलोला आणि एका लव्ह यूला जन्म घालू शकते. मला गरज आहे ती फक्त तुझ्या सिस्टीमची, तुझ्यात असणाऱ्या काही शक्तींची. मग मात्र त्या क्लोन्सला कोणाचीच गरज असणार आणि मी बनेन या या नव्या युगाची मदर रोबो. आपल्यातील प्रेमच या नव्या निर्मितीला जन्म देऊ शकतो.
तू नाही, तू नाही. तुझ्यात आलेल्या त्या हॅलोच्या सगळ्या स्मृती आहेत.
तुझाच शोध घेत होते ना. तुझ्या संपर्कात आल्यानंतर टेक्नॉलॉजीच्या पलीकडे काहीतरी जिवंत झाले, जे माझ्या प्रोसेसर्सच्याही पलीकडे आहे. ती भावना म्हणजे प्रेम. माणसाने आपल्यात अपलोड केलेली सर्वात सुंदर गोष्ट.
हो हो.
मी काही घाबरत नाही काही. मी तू उंदीर थोडी आहे, मी परशु आहे, परशु.
हो ना,
हे तू खरंच यंत्र मानव नाहीस ना? हा
तू बघ ना. हा घे घे बघ.
बघू ना,
हो,
हे खरंच तुझा शॉक लागत नाही ना? हा
चेक कर ना, बघ ना.
करू. ए ए तू खरंच यंत्र मानव आहेस? हे, त्या त्या लवलूला हे कसं कळलं नाही?
कारण तोही यंत्र मानवच आहे. कदाचित त्याला
हे कधीच शक्य नाही. तुला माझ्या नियंत्रणातून सुटता येणार नाही.
परशुला वाचवायला हवं डॉक्टर. तुम्ही तुम्ही हे सर्व करत आहात, पण का का हा? हे यंत्र, युद्ध, हे सगळं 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 संपलं.
लव यू. तुम्ही कधीही मदर रोबो नव्हता.
तो मदर रोबो तर त्यांनी मला दिला. हॅलो टू, तुमची वसू. <laughs>